ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हुपरीचा पाणी प्रश्न सोडवणाऱ्या अधिकारी लोकप्रतिनिधींचा आरपीआय आठवले गटातर्फे सत्कार. हुपरी शहरासाठी शेहेचाळीस पूर्णांक पन्नास कोटी रुपयांची पाणीपुरवठा योजनेची तांत्रिक मंजुरी आणल्याबद्दल हुपरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी अशोक कुंभार, जल अभियंता प्रसाद पाटील तसेच या योजनेसाठी प्रयत्न करणारे खासदार धैर्यशील माने, महावीर गाट, प्रथम नगराध्यक्षा जयश्रीताई गाट यांचा Republican Party of India Athawale गट यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
यावेळी हुपरी गावचे माजी सरपंच मंगलराव माळगे हे म्हणाले, हुपरी गावचा अत्यंत ज्वलंत प्रश्न होता, हा प्रश्न त्यांनी सोडवला आहे. आम्ही त्यांचा आदर करतो आणि त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो. यावेळी उपनगराध्यक्ष जयकुमार माळगे तसेच आरपीआय ज्येष्ठ नेते दिलीप शिंगाडे, गुलाब मधाळे, योगेश कांबळे, जितेंद्र चंद्रकांत कांबळे, नामदेव कांबळे, प्रशांत कांबळे, दशरथ पुराद, पाणीपुरवठा लिपिक राहुल कांबळे, उदय कांबळे, शुभम वाघेला तसेच इतर कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.